गव्हर्मेंट हायस्कूल मलिकवाड येथे शाळा मंत्रिमंडळाची स्थापना. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील गुरुवार दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजी गव्हर्मेंट हायस्कूल मलिकवाड, सरकारी प्रौढशाळा मलिकवाड येथे विद्यार्थ्यांमध्ये शाळा निवडणूक कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात पार पडला. या निवडणुकीमध्ये एकूण बारा विद्यार्थ्यांनी उमेदवार म्हणून भाग घेतला होता. त्यामधून तीन विद्यार्थ्यांनी निवडणुकीत विजय मिळवून निवडून आले, तर चार विद्यार्थी बिनविरोध निवडून आले. प्रज्वल अप्पासो मंगावे, नेहाल समीर मुल्ला, जनरल सेक्रेटरी मिरासाहेब मुजावर, आरोग्यमंत्री विशाल रामा आंबी, प्रवास मंत्री देवकी नरसिंग कोळी, वाचनालय मंत्री आदर्श निवास करजगे, आहार मंत्री श्रेया शिरीष माने, सांस्कृतिक मंत्री. या निवडणुकीत मुख्याध्यापक श्री शेख सर यांनी मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून, तर एम बी केरुरे सर यांनी सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिलं. कार्यक्रमात श्री Nivalgi sir, Veje sir, Akiwate sir, Mayanavar sir, Sutar sir, Mane sir, Shrimati Nidsoshi madam, Kadam madam, Koro madam, Pooja madam आणि इतर सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.